नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तक मध्ये. सध्या आपण जर वाद बघितला तर तो हिंदी वर्सेस मराठी असा वाद होता आणि दोन दिवसापूर्वीच ठाकरे बंधूंचा एक विजयी मेळावा सुद्धा मुंबईमध्ये पार पडलेला आहे आणि त्याचं स्वागत मराठी जनांकडनं मोठ्या प्रमाणावर करण्यात आलं. वीस वर्षानंतर ठाकरे बंधू हे एकत्र आले होते आणि त्यामुळेच सगळीकडेच आनंदाचं वातावरण होतं. पण दुसरीकडे आता काही नेत्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा येतात आणि या प्रतिक्रिया केवळ ठाकरे बंधूंच्या संदर्भात नाहीयेत, तर मराठी लोकांवर, मराठी भाषिकांवर सुद्धा आक्रमण करणाऱ्या, त्यांना कमी लेखणाऱ्या अशा प्रतिक्रिया येतात. भाजपचे झारखंडचे खासदार nishikant dubey यांनी एक प्रतिक्रिया दिली होती आणि त्यांनी थेट महाराष्ट्रवासियांनाच आवाहन केलं होतं आणि आमच्या भाकरीवर तुम्ही जगताय असं थेट वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. आणि या त्यांच्या वक्तव्यानंतर आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटतायत. आपल्या स्टाईलसाठी ओळखणारे, आपल्या ज्या दंडुकणी साठी ओळखले जाणारे Vasant more हे आपल्या सोबत आहेत. शिवसेनेचे नेते म्हणून आपण त्यांना ओळखतो आणि Vasant more आता या सगळ्या स्टेटमेंट्स नंतर आक्रमक झालेले आहेत आणि त्यांच्या शैलीमध्ये त्यांनी खरं तर निशिकांत दुबेंना उत्तर सुद्धा दिलेलं आहे. तात्या, आम्ही तुम्हाला सगळ्यांना प्रेमाने तात्या म्हणतो, सगळे कार्यकर्ते तुम्हाला तात्या म्हणतात आणि तुमची स्टाईल आम्ही इतकी वर्ष बघितलेली आहे. आता nishikant dubey थेट म्हणतायत की तुम्ही महाराष्ट्रातली लोक आमच्या भाकरीवर जगता, आमच्याकडे माईल्स आहे, तुमच्याकडे काही नाहीये, आम्ही टॅक्स पे करतो तुम्हाला. तुमची काय प्रतिक्रिया पहिली?
ते मला वाटतं अं, हे nishikant dubey यांनी जे ट्विट केलंय ते मराठीमध्ये केलंय.
हा.
त्यांना पहिल्यांदा मराठीत लिहून देणारा किंवा त्यांना मराठी शिकवणाऱ्याचं मला अभिनंदन करायचं की त्यांना कोणीतरी मराठीमध्ये ट्विट लिहून दिले किंवा त्यांना कोणीतरी मराठी शिकवलंय.
हो. हा. हा.
म्हणजे ते परवा दिवशी पाच तारखेचा जो एकी पाहिली त्यामुळे कदाचित त्यांना सुद्धा मराठी शिकण्याचा लोभ झाला असावा, परंतु तो अशा पद्धतीने झाला असावा मला वाटत नाही की त्यांनी ज्या पद्धतीने तुमच्या तुमचे राज्य आमच्या जीवावरती चालतात, आमच्या पैशावरती चालतात, तुम्ही आम्ही टाकलेल्या तुकड्यांवरती तुमचे राज्य, अरे काय राव बोलणं.
हम्म. हम्म.
झारखंडचे जर हे खासदार असतील तर मला वाटते की त्यांनी पहिल्यांदा स्वतःच्या राज्याची काय परिस्थिती आहे ती पाहावी आणि त्यानंतर ना मग स्वतःच्या अकलेचे तारे तोडावेत. हे जर मराठी माणसाला अशा प्रकारे चॅलेंज करण्याचं काम जर चालू असेल, मला वाटतं एकंदर ह्याच्यामध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी अशा वाचाळ वीरांना थांबवलं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
यांच्यावरती पहिले त्यांनी कारवाई केल्या पाहिजेत की जर तुम्ही आमच्या महाराष्ट्राला इतकं कमी का लेखताय, कारण कुठेतरी महाराष्ट्राला आता मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला आणि जर त्याचं श्रेय घेण्यावरून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीचं मध्यंतरी रान उठवलं होतं सगळीकडं, आम्ही मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला आणि मग आता एका एका राज्याचा, एका अविकसित राज्याचा खासदार जर अशा, अरे तुमचे खासदार ते आमच्या भागातले नगरसेवक एवढं तुमचं मतदान असतं, आमच्या नगरसेवक पदाच्या निवडणुकीला बहात्तर बहात्तर हजार मत मतदान असतं आम्हाला, सत्तर बहात्तर हजार ऐंशी हजार पर्यंत आमचं मतदान असतं नगरसेवकाच्या, आणि यांच्याकडे पन्नास पन्नास साठ साठ हजार लाख लाख दोन दोन लाख मतदानामध्ये यांचे आमदार खासदार होतात.
हम्म. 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 हो. हम्म.
म्हणजे तुम्ही विचार करा की ही राज्य किती अप्रगत आहेत आणि त्यांच्यामध्ये मग आम्ही बघावं की आमच्या महाराष्ट्रातला किती माणूस तुमच्या झारखंडमध्ये आहे, झारखंडची किती लोक आमच्याकडे बांधकाम बिल्डिंग वरती कामं करतात.
हं. हो. हं. हं.
बरं त्या बिचाऱ्यांना काय घेणं देणं नाही ह्या लोकांचं.
हं.
उलट यांच्या अशा प्रकारच्या वक्तव्यांमुळं महाराष्ट्रामध्ये अस्थिरता होण्याची कामं चालू झाली.
हो.
आता ह्या माणसाने, ह्या जे काय खासदार आहेत यांना ज्या पद्धतीने यांनी बोललंय की यांनी तर असं म्हटलंय उर्दू भाषिक लोकांना तुम्ही मारून दाखवा, तुम्ही त्यांच्या आता कशाला रे बाबा, जो वाद चालू आहे आता इथं कुठं मराठी अमराठीमध्ये गुजराती लोक असतील की म्हणजे हा लावण्याचं काम चालू आहे वाद, ती गुजराती लोक किंवा राजस्थानी लोक ह्यांच्यामध्ये आणि मराठी माणसामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे त्याचं सगळ्याच जमलेलं होतं आणि त्याच्यामध्ये कुठेतरी मिठाचा खडा टाकण्याचं काम ही लोक करतात या दुबेसारखी. आता मध्ये तो केडिया बोलला, त्यांनी पण म्हटलं मला मराठी बोलत.
पण ते थेट म्हणतायत बरोबर. पण त्यांचं
अरे आमच्या इथे जे दुकानदार आहेत ते मराठी बोलतात ना आमच्या संघराव, मग तुम्हाला काय त्रास होतोय?
हो.
तुम्हाला नसेल बोलायचं नका बोलू, तुम्ही कशाला उगाच आम्हाला शिकवताय?
पण तात्या बरोबर आहे. पण तात्या हे nishikant dubey काही पहिले नाहीयेत. केडियांचं तुम्ही उदाहरण दिलेलं आहे. त्याच्या आधी सुद्धा एक भोजपुरी ऍक्टर आहेत यादव म्हणून, ते सुद्धा म्हटले की मी मुंबईत राहतो, मी महाराष्ट्रात राहतो, मी मराठी बोलणार नाही, काय करायचं ते करा.
हा तो ऍक्टर
हे जी वक्तव्य येत आहेत तुम्हाला का वाटतंय आता एक दोन ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, मराठी माणूस एकत्र येतोय, हे सगळं होत असताना अशी वक्तव्य आता ठरवून केली जाते असं तुम्हाला वाटतंय?
शंभर टक्के ही वक्तव्य मराठी माणसाचं कुठंतरी डोकं भडकवण्याची कामं चालू आहेत आणि हा मराठी अमराठी वाद लावायचा, प्रांतिक वाद राज्यामध्ये चालू करायचा आणि त्याच्या माध्यमातून मग कुठंतरी भांडणं करून अस्थिरता करायची आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे विशेषतः मुंबईच्या निवडणुका ह्या पुढे ढकलण्यास भाग पाडायचं, कारण ह्या सगळ्यांचं टार्गेट मुंबई आहे. ही लोक कुठं कुणाच्या विषयी बाहेर नाही बोलत, ही लोक जी बोलतात आहे ना आता ते फक्त आणि फक्त मुंबई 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 यांना म्हणजे यांना जी काही भीती वाटायला लागली आता ती मुंबईच्या बाबतीमध्ये भीती वाटते या लोकांना आणि यांना मुंबईच्या निवडणुका पुढे ढकलायच्या. त्याकरता आमच्या पुण्याची लोक जे आहेत ना, पुण्यामध्ये जे काही बाहेर राज्यातनं आलेले लोक आहेत ती व्यावसायिक लोक आहेत, त्यामुळे ती लोक या भानगडीत पडणार नाहीत.
हं. हं.
परंतु मुंबईमध्ये त्यांना असं वाटतं की आमची मुंबई जी आहे ही मुंबई अनेक हुतात्म्यांच्या जीवावरती उभी राहिलेली मुंबई आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर म्हणणार की मग त्यावेळेसच जर मुंबई स्वतंत्र मुंबई जर त्या टायमाला जे काही मुंबईच्या बाबतीमध्ये मराठी माणसांनी केलं त्यावेळेस तुमची लोक कुठं होती?
हं. हं. हं, हं.
मग तुमच्या राज्यांमध्ये ही लोकांनी यांनी सगळे यांचं चंबुगाबाळा आवरावं आणि स्वतःच्या राज्यामध्ये जाऊन स्वतःचं राज्य त्यांनी तिकडं चांगलं सुजलम सुफलम करावं ना.
हं, हं. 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 हं.
आमचा कुणाचा मराठी माणसाचा त्याला विरोध आहे?
हं. पण त्या एक एक प्रकारे ते मराठी माणसाला आव्हान देत आहे की आम्ही टॅक्स भरतो तर तुम्ही करता, आमच्या जीवावर तुम्ही जगताय, अशी आव्हानं देणं.
अरे टॅक्स भरता का उपकार करता का? टॅक्स भरता तर का उपकार करता का?
हं.
हम्म.
तुमच्या गावाला पण किती बघा ना. मला वाटतं की राज्य सरकारनी हे सगळे आकडे काढले पाहिजेत की महाराष्ट्रामधून दर महिन्याला, दर वर्षाला युपी मध्ये त्यांच्या नातेवाईकांकडे किती पैसा जातो, बिहारमध्ये किती जातो, मध्य प्रदेशमध्ये किती जातो, झारखंडमध्ये किती जातो, गुजरातमध्ये किती जातो. हे सगळे आकडे एकदा महाराष्ट्र सरकारने जाहीर करावेत ना की महाराष्ट्राच्या मराठी मातीमध्ये, महाराष्ट्रामध्ये ही लोक किती पैसे कमवतात, किती धंदे उद्योग यांचे मोठे मोठे झालेत. केडियासारखा माणूस जर एवढा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पुण्या मुंबईमध्ये मुंबईमध्ये येतो, व्यवसाय करून स्वतःचं साम्राज्य उभं करतो आणि मराठी बोलायला लावलं तर त्याला लाज वाटते. मग ऑफिसवरती नारळ पडल्यानंतर कसा पोपटासारखा बोलायला लागतो बरं? मग प्रत्येकाच्या बाबतीमध्ये मराठी माणसांनी हेच करायचं का? हा माणूस जो कोणी आहे दुबे, हा ह्या खासदारांनी हे काय लोकप्रतिनिधी शोभणारं वक्तव्य आहे का? मराठी माणूस आला आमच्या राज्यामध्ये की इतर कुठं दिसला तर त्याला आपटून मारू. अरे तुम्ही आमच्या मराठी माणसाला आपटून मारणार असाल ना तर आम्ही सुद्धा तुमच्या लोकांना मग किंवा तुम्हाला स्वतःला त्या जनतेच्या बाबतीमध्ये, त्या लोकांच्या बाबतीमध्ये बोलू नका. तुम्ही जर आम्हाला आपटायची भाषा करणार असाल ना, आम्ही तुम्हाला फोडायची भाषा करू. या पुण्यामध्ये, मुंबईमध्ये आणि दिवस आणि तारीख वार ठरवून या आणि मग ठरवू आपण कोण कसं येतंय आणि कोण कसं जातंय ते परत.
पण तात्या, शिवसेनेनी तर ठाकरेंनी तर भूमिका घेतली, राज ठाकरेंची भूमिका तर आपल्या सगळ्यांना स्पष्ट माहिती आहे, पण भाजपचे नेते याच्यावर काही बोलत नाहीयेत. दुसरीकडे काल तर आपण बघतो की आशिष शेलारने तर डिफेंड केलं, ते तर म्हणले की ते सगळं या पद्धतीनं केलं जाते, त्यांची तर पहलगामशी तुलना केली या सगळ्या राज ठाकरेंनी जे आंदोलन आहे की त्या सगळ्याशी. काय कसं बघता तुम्ही की अशा पद्धतीची तुलना करणं किंवा एका बाजूला मराठीचा मुद्दा पुढे जात असताना तिकडे उत्तर भारतीयांची बाजू घेणं, काय बघता, कसं बघता याकडे?
पाच तारखेच्या झालेल्या मेळाव्यामुळं भारतीय सगळ्यात मोठा पोटात गोळा कोणाच्या आला असेल तो भारतीय जनता पार्टीच्या आलेला आहे. त्यांना मराठी माणूस एक होताना त्यांनी पाहिलाय.
हम्म.
जर दोन चार दिवसाच्या आव्हानानंतर ना मान्य राजसाहेब असतील, मान्य उद्धव साहेब असतील, यांनी जे आव्हान केलं त्यानंतर ना जो मुंबई पुणे सारख्या जवळपासच्या शहरांमधला मराठी माणूस तिथं जमला, अख्ख्या महाराष्ट्रात नाही आला.
हम्म.
आज सोशल मीडिया एवढी प्रगल्भ आहे, एवढी स्ट्रॉंग आहे.
हम्म. हम्म.
सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक लोक घरामध्ये बसून टीव्ही वरती, चॅनल वरती, युट्यूब वरती सगळे या गोष्टी पाहत होती.
हम्म. हम्म.
आणि या सगळ्या पाहिल्यानंतर ना ह्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या पोटातच गोळा आलेला आहे. त्यामुळे त्यांनी हे सगळे वाद चालू केलेत.
हम्म. हम्म. हम्म.
बाहेरच्या राज्यातली लोक ती पण भारतीय जनता पार्टीची का बरं बोलतात?
हम्म.
त्यांनी नाही, यांनी ह्या लोकांनी त्यांना सुधरावं ना. माझं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, यांना माझा प्रश्न आहे, अरे ती माणसं असं कसं म्हणू शकतात की आमच्या तुकड्यांवरती तुमची राज्य चालतं, आमच्या टॅक्सवरती तुमची राज्य चालतात, असे काय टॅक्स देतात ही लोक?
हम्म. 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 हम्म.
म्हणजे महाराष्ट्रामधला मराठी माणूस काही करतच नाही का? तो धंदे उद्योग करत नाही, यांच्याकडे कामाला आहे का युपी?
पण
अरे आमच्या साईडवरती, आम्ही आमच्या साईडवरती दाखवतो किती झारखंडची लोक कामाला आहेत. यांच्या उपजीविका आमच्यामुळे चालतात राज्यामध्ये. दुकानं यांची जे काय म्हणतात ना, काल परवा दिवशी एका भगिनीने त्या विक्रोळीच्या का वरळीच्या मेळाव्यामध्ये त्यांचा जो काही त्यांच्या भाषिक लोकांचा जो मेळावा जमला होता त्या मेळाव्यामध्ये एक भगिनी बोलली की चार पाच चांगलं समाधान होत एक महिना दुकान बंद ठेवा, एक एक महिना या लोकांनी यांची दुकानं बंद ठेवावीत.
मीरा भाईंदरमध्ये
एक एक महिना जर ह्या लोकांनी दुकानं बंद ठेवली ना आणि दुकानं बंद करून सरळ आपल्या गावाला निघून जावं, मग कळल ना कोण उपाशी मरतंय ते. अरे आमच्या मराठी माणसाचा पहिला किराणा मालाच्या दुकानाचा व्यवसाय आमच्या मराठी माणसाचा होता. बऱ्यापैकी ह्या लोकांनी त्या ठिकाणी येऊन यांचे जे काय मोठे मोठे व्यापारी आहेत ह्या व्यापाऱ्यांनीच त्यांची दुकानं चालू करायला लावली. त्यांच्या गावाकडनं याला बोलव, चुलत्याला बोलव, पुतण्याला बोलव, मेवण्याला बोलव, पाहुण्याला बोलव, ते दुकान टाकून. माझी मराठी माणसाला सुद्धा विनंती असेल आजच्या तुमच्या या मुंबई तकच्या लाईव्हच्या माध्यमातून की मराठी माणसाने सुद्धा जर ही माणसं अशा प्रकारे माच करणार असतील तर ज्यांना ज्यांना भाड्याने दुकानं दिलीत ना त्यांना त्यांच्याकडनं स्टॅम्प पेपरवरती लिहून घेतलं पाहिजे मग की इथून पुढं बाबा व्यवसायाशी संबंधित राहा, इथं व्यावसायिक म्हणून आलाय व्यावसायिक म्हणून राहा, आमचा मालक बनण्याचं काम करू नको. मराठी माणूस छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीत आम्ही राहतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीत राहणाऱ्या मराठी माणसाला आम्हाला दमदाटी दादागिरी शिकवायचं काम करू नये, कारण दमदाटी दादागिरी करण्याचा सातबारा शिवसेना मनसेच्या नावावरती आहे. त्यामुळे तुम्ही आम्हाला या बाकीच्या गोष्टी सांगू नका.
अगदी अगदी शेवटचे दोन प्रश्न तात्या. एक म्हणजे तुम्ही मगाशी तो ओझरता उल्लेख उल्लेख केला मुंबईच्या बाबतीतला, तर हा सगळा डाव तुम्हाला मुंबई महाराष्ट्रापासून वेगळा करायचा वाटतोय का? आणि मग तुमची म्हणजे शिवसेना ची स्थापनाच ही मुळात मुंबईमधनं संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतनं झाली होती, तर मग शिवसेनेची काय भूमिका असणार आहे?
ते नाही, मुंबई महाराष्ट्रापासून कोण आला ना, खालचा वरचा कुणी आला तरी मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी होऊ शकणार नाही. परवा दिवशी राजसाहेबांनी पण सांगितलं, उद्धव साहेबांनी पण सांगितलं की मुंबई महाराष्ट्रापासून वेगळे करायला कोणाची माही व्याली नाहीये, कोण मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळं करू शकत नाही, परंतु मुंबईच्या निवडणुका पुढे ढकलण्याचं कारस्थान चाललंय असं माझा एक राजकीय व्यक्ती म्हणून मला संशय वाटतो. मुंबईच्या निवडणुका या लोकांना पुढे घ्यायच्यात, कारण मुंबईमध्ये ताकद आता जी काल मराठी माणसाची ताकद पाहिली ना एकत्र आलेली, याच्यामुळे या लोकांना भीती वाटायला लागली आणि त्यांनी मुंबईच्या निवडणुका पुढे जाव्यात. मुंबईच्या निवडणुका अख्ख्या, कारण याचा इफेक्ट सगळ्या राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांवरती होऊ शकतो, त्यामुळं मला वाटतं की फक्त मुंबई, याच्यामध्ये पुणे, नाशिक, संभाजीनगर किंवा अहिल्यानगर असं कुठलंच टार्गेट नाहीये. या सगळ्या विषयांमध्ये टार्गेट आहे ते फक्त मुंबई. यांना मुंबई महानगरपालिका घ्यायची नाहीये, त्यामुळे या सगळ्या गोष्टी चालल्या.
निश्चितच तात्या, त्यामुळे बघणं महत्वाचं असणार की आता निवडणुका खरंच होत आहे का, आणि तुम्ही जशी शंका उपस्थित करताय की खरंच हा सगळा मुंबई महानगरपालिकांच्या निवडणुका पुढे ढकलण्याचा डाव आहे का, पण निश्चितच तुम्ही वेळ दिलात आणि तुमची प्रतिक्रिया दिली त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पण आपल्या सगळ्यांना सुद्धा बघणं महत्वाचं असणार आहे की ज्या पद्धतीने वक्तव्य केली जात आहेत, म्हणजे ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर या सगळ्या वक्तव्यासमोर येत आहेत, मराठी माणूस कुठेतरी एकत्र झालेला आहे आणि त्यानंतर बाहेरच्या प्रदेशांमधले जे सगळे नेते आहेत ते आता अशाच पद्धतीची वक्तव्य करतायत आणि एक प्रकारे महाराष्ट्राला कमी लेखायचा प्रयत्न करतायत. अर्थात या सगळ्यावर आता भाजपकडनं खरं तर काय प्रतिक्रिया येतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे, कारण ते भाजपचे खासदार आहेत आणि भाजपकडनं याच्यावर अधिकृत काय भूमिका येते हे सुद्धा पाहणं महत्वाचं असणार आहे. पण या सगळ्या बातमीवर आपण राहणारच आणि या सगळ्या संदर्भातले अपडेट सुद्धा आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार. त्यामुळे मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक केलं तर तुम्हाला अपडेट्स मिळतील. धन्यवाद.